हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मग काय सगळेजण सुट्टी एन्जॉय करताय की नाही? सगळेजण कुठे फिरायला गेलात की नाही? तर आम्ही गेलो आहोत फिरायला एका गडावरती. हे पहा, तुम्हाला दिसतच असेल आम्ही कोणत्या गडावरती गेलेलो आहोत. तर आज आहे शुक्रवार आणि आम्ही सकाळी 8:30लाच घरातून निघालो होतो. थोडासाच नाश्ता केला होता लवकर निघायचं म्हणून ट्रॅफिकच्या आधी. आणि हे पहा, इथे नाश्त्याला उतरलो आहे, गडाच्या अगदी थोडं जवळ पोचलो होतो. मानकर डोसा या हॉटेलमध्ये आलो तर खूप स्वच्छ वगैरे आहे, हे छान आहे टेस्टसुद्धा, सगळ्यांना माहितीच असेल मानकर डोसा हॉटेल. तर तिथे जाऊन आम्ही थोडं पहिल्यांदा नाश्ता केलेला आहे, म्हणजे गड चढायला जरा एनर्जी राहील, कारण ऊन आहे आत्ता. तर आम्ही नाश्ता करून आता निघालो आहे आणि गडाचा घाट चढायला सुरुवात केली आहे. तर तुम्हाला आता मी सांगते आहे की आपण आलो आहोत सिंहगडावरती. तर सिंहगडाशी माझं नातं खूप जवळचं आहे. बरीच वर्ष झाली मला येऊन इथे. लग्नापूर्वी मी आले असेल, आता लग्नानंतर काही आले नव्हते मी गडावरती. पण ह्या सिंहगडाच्या पायथ्याशी माझं माहेरचं गाव आहे, खेड शिवापूर म्हणून गाव आहे माझं. तर त्यामुळे खूप जवळ वाटतं मला हे sinhagad हा किल्ला. तर म्हटलं चला मुलाला आता गड दाखवून, आणि माझ्या मुलानेसुद्धा हा गड पाहिला नव्हता. तर हे पहा, हा आहे sinhagad. पायथ्याशी आलेलो आहोत आपण आणि इथेच असं पार्किंग केलेलं आहे, भरपूर मोठं पार्किंग आहे आणि इथून आता चढायला सुरुवात झालेली आहे. तर हे पहा, सुरुवातीलाच इथं ट्रेकिंगसाठी मुलं आली होती लहान लहान. सुट्ट्यांमुळं सगळे कॅम्प लागला होता आणि तिथं असं ट्रेकिंग शिकवत होते सगळ्या लहान मुलांना. तर तुम्हीसुद्धा इथे येऊ शकता जर तुम्ही पुण्याच्या आसपास राहत असाल तर. बऱ्याच जणांनी पाहिलाच असेल sinhagad, पण मी बऱ्याच वर्षांनी आल्यामुळे इथे बरेच बदल झालेले आहेत. स्वच्छता पण बऱ्यापैकी केलेली दिसते गडावरती, करतायत म्हणजे लक्ष दिलेलं आहे सरकारी, बऱ्याच गोष्टी इथे म्हणजे सुविधा केलेल्या आहेत त्यांनी. तर हे पहा, हे ट्रेकिंग चालू होतं. तसंच आता पहिल्यांदा लागतो तो पुणे दरवाजा. असे 3 दरवाजे सुरुवातीला आपल्याला गडावरती लागतात.
हे पहा, आता इथे हे जे होते ना ते ग्लोबल कम्युनिटीचे लोक होते आणि हे गडावरती सगळा साठलेला जो कचरा आहे, बाटल्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या वगैरे हे सगळं नेत होते गोळा करून. आणि इथे हे जे हा आहे पुणेचा पहिला दरवाजा, पुणे दरवाजा म्हणतात त्याला. तर तिथून बघा खाली असं खडकवासल्याचं पाणी वगैरे दिसतंय. आणि हा आता पुणे दरवाजा, तर त्यावरती असे दोन बुरुज आहेत. या बुरुजावरती जे दरवाजावरती जे आहे ना, इथून असं शत्रूवरती आपल्याला लक्ष ठेवता येत होतं मावळ्यांना. फार लांबून आपल्याला शत्रूनी येताना दिसत असेल आणि इथूनच मग हल्ला करायला सोपं जात असेल असं मला वाटतं की त्यासाठीच ते होतं. बुरुजावरनं लवकर लांबचं गोष्टी दिसतात. तर हे बघा, हे असं दिसत होतं सगळं. वरती गडसुद्धा असा भरपूर मोठा दिसत होता. हा आहे पुणे दरवाजा 2 आणि हा 3. तर ते तिन्ही दरवाजे पार केल्यानंतर पुढे उजव्या हाताला आहे तोफखाना. तर या तोफखाना म्हणजे काय, तर इथे पूर्ण दारुगोळा गडावरती ठेवला जायचा साठवून. तर तो त्याच्या आतमध्ये गेल्यावरती एवढं गार वाटत होतं ना, बाहेर एवढं ऊन आणि आतमध्ये एकदम गार लागत होतं. कोणतंही AC वगैरे नसूनसुद्धा एवढं छान गारवं लागत होतं. तर ह्या तोफखान्याच्या चारही बाजूनी दरवाजे आहेत की जेणेकरून दारुगोळा लढाई चालू असताना पटकन आपल्याला पोचवता येईल यासाठी चारही बाजूनी दरवाजे होते. तर हे पहा, हा आहे तोफखाना. आणि खरं सांगू का, इथे आल्यानंतर खूप असं इतिहास खूप जवळून असं वाटतं अनुभवतोय आपण. त्याच्या भिंती जर आपण स्पर्श केला ना तर असं खूप मला त्या म्हणजे असं वाटत होतं की त्या लढाईमध्ये कसं त्यांनी मावळे आपले लढले असतील किंवा कसा त्यांनी इथून दारुगोळा घेतला असेल, काय परिस्थिती असेल त्यावेळेस. गहिवरून येत होतं ते सगळं बघूनच मला. तर त्यानंतर आहे तिथून डाव्या हाताला बघितलं तर घोड्यांची पागा असं लिहिलेलं आहे. पण हे घोड्यांसाठी नाही आहे, हे पाणी साठवण्यासाठी केलेलं टाकं आहे खरं तर. कारण घोड्याची उंची एवढंसुद्धा ह्याची हाईट नाही आहे. ह्याला असे खांब कोरलेले आहेत या दगडामध्येच आणि बाहेरचं पाणी आतमध्ये मिक्स होऊ नये म्हणून हे असे भिंती बांधलेल्या आहेत दोन्ही बाजूनी. आणि आतमध्ये असे छोटे छोटे कुंड आहेत, खड्डे असे म्हणजे कुंडासारखे, त्यामध्ये पाणी साठवलं जात असेल गडावरती. तर असं ते पाटीवर सुद्धा तिथल्या बाहेरच्या अशी माहिती आहे. इथे कदाचित पाणी साठवलं जात असेल, पण त्याला नाव मात्र घोड्यांच्या पागा किंवा तबेला असं तिथे लिहिलेलं आहे. ते पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे हे तयार केलेलं.
हे बघा, इथे सुद्धा पाणी साठलेलं दिसतंय तुम्हाला. तर असं ते पाणी साठवून ठेवलं जायचं पूर्वीच्या काळी. तर तुम्हाला माहिती असेलच की सिंहगडाला पूर्वी कोंढाणा म्हणून ओळखलं जात होतं. तर हे सुद्धा असं टाकीच आहे पाण्याची आणि समोर गणपतीचं मंदिर. तर हा किल्ला आपण नरवीर तानाजी मालुसरे यांच्या शौर्यासाठी प्रसिद्ध आहे, आपल्याला माहितीच आहे. तर तानाजी मालुसरे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विश्वासू आणि शूर सरदारांपैकी एक होते. तर सिंहगडाच्या लढाईमध्ये तानाजी मालुसरे यांचा सहभाग सगळ्यात जास्त होता. तर उदयभान राठोड यांच्याशी लढत लढत तानाजी मालुसरे शहीद झाले होते या गडावरच. म्हणूनच शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला असे म्हटले आणि त्यांनी कोंढाणा किल्ल्याला sinhagad हे नाव दिले. आता इथून पुढे
राजाराम महाराज समाधी आहे.
त्या बाजूला समोर इथे त्या समोरच आहे नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आणि त्यांचं स्मारक. इथे त्यांच्या स्मारकाची रोज पूजा केली जाते, अगदी रोज देवपूजा करतो तसंच. बाहेर आपण शूज वगैरे काढायचे आहेत आणि आता हे त्यांनी असं पूर्ण तयार केलेलं आहे असं मंदिरासारखं बघा. आणि ह्या बाजूला असे पुतळे त्यांच्या शौर्याचे, भाला, तलवार, अजून दामपट्टा वगैरे असं चालवतानाचे सगळे पुतळे तुम्हाला दिसतील. आणि उजव्या हाताला पूर्ण गडाविषयी माहिती आणि ही सगळ्यात असा प्रसंग जो की आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे, सुभेदार तानाजी मालुसरे हे काढलेले उद्गार, ह्याचा प्रसंग तिथे दाखवलेला आहे. आपल्याला माहिती आहेच की हे सांगणारा हा प्रसंग आहे. आपल्या लेकाच्या लग्नाची तयारी चालू असतानाच कोंढाण्यावर भगवा फडकवणं हे एकच ध्येय आणि ध्यास घेऊन मुलाच्या लग्नाऐवजी मोहिमेवर निघून गेले आणि गड काबीज केला. यामध्ये तानाजी मालुसरे यांना वीर मरण आले होते. तर ही त्यांची समाधी आपल्याला समोर दिसत आहे.
या समाधीला नमस्कार करून उजव्या हातालाच बघा त्यांचा पुतळा देखील आहे. तर तो ब्रॉन्झचा आहे. पूर्वी तो आपल्या सिमेंट कॉन्क्रीटमध्ये केला होता. हे पहा ही समाधी, याची रोज पूजा होते. आणि हा आहे पुतळा आणि याची सुद्धा पूजा होते. यावर लिहिलेली आहे तारीख 20/2/1941 असं लिहिलेलं आहे इसवी सन. तर हा त्यांचा पुतळा आणि हा आता ब्रॉन्झमध्ये केलेला आहे. हे पहा, आणि याला वंदन करून आम्ही पुढे निघालो. तर इथे आता घोड्यांची स्वारीसुद्धा करवली जाते. तर पूर्वी आम्ही आलतो तेव्हा हे असं नव्हतं. आणि इथे त्याच्या डाव्या हाताला अमृतेश्वर मंदिर आहे, भैरवाचं हे मंदिर आहे. इथे सुद्धा रोज पूजा केली जाते गडावर. त्यानंतर ह्या आजी ताक घेण्यासाठी म्हणत होत्या, तर त्यांनी अगदी थंडगार ताक आणून दिलं होतं आम्हाला. थोडासा रेस्ट घेतला इथे आम्ही, कारण गड खूप मोठा आहे, जवळजवळ 100 एकरवरती पसरलेला आहे. त्यानंतर त्याच्यासमोर गेलं की हे देवटाकं होतं. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की देवटाक्याचे पाणी अगदी रांजण आपला माठ काय म्हणता याच्यापेक्षा सुद्धा गोड आणि थंड पाणी होतं. त्याच्या उजव्या हाताला होतं हे मारुतीचं मंदिर. हे बघा, हे टाकं आहे देवटाकं, आणि हे तेव्हापासून पाणी तिथे असतं साठतं. आणि त्या काळी शिवाजी महाराजांनी बघा कसं सोय करून ठेवली होती सगळ्या मावळ्यांसाठी. आणि बघा अगदी तळसुद्धा दिसतोय आपल्याला, एवढं स्वच्छ पाणी होतं तिथे. हे पहा. आणि तुम्हाला सांगते, या गडावरती माझ्या भरपूर ओळखीची लोकं भेटली. गाव सांगितलं तर ते ओळखत होते, माझे चुलते वगैरे, माझ्या घरातली लोकांना ओळखत होते. आणि आपण चाललो आहोत आता कल्याण दरवाजाच्या साईडला. आणि आता हा कल्याण दरवाजाचे बघा ही साईड दिसते आहे आपल्याला खाली. तिथून आपल्याला खाली उतरत कल्याण दरवाजाला जायचं आहे. हे पहा, हे पहा, हा आहे कल्याण दरवाजा. आणि इथून आपल्याला आपण जिथे गाडी पार्क केली आहे ना तो भाग दिसणार आहे. हे पहा, पण जर पार्किंगच्या इथून जर पाहिलं ना तर तुम्हाला हा दरवाजा बिलकुल दिसत नाही. अगदी लपून बसल्यासारखं तो दरवाजा आहे, गडामध्ये दिसत सुद्धा नाही. खूप बारकाईने बघावं लागतं तो. आणि हा आहे तानाजी कड्याकडे चाललेलो आहे आपण आता. ते जिथून चढले वरती लढण्याकरता, त्यांनी घोरपड टाकून त्या दोरीवरनंच वरती आलेले आहेत असं आपल्याला माहितीच आहे. तर हा तो कडा आहे जिथून ते वरती चढून आले. एवढा अवघड कडा आहे तो.
आणि या कड्याच्या उजव्या बाजूलाच उदयभान राठोड यांना शिरच्छेद केलेला आहे.
या साईडला काही आम्ही गेलो नाही, कारण मला उंचीची थोडी भीती वाटते.
आता हे पहा, हे ज्यावेळेस आपण पाहतो ना, इथं ह्याला म्हणतात शिवलिंग, जसं की लिंग कोरला आहे असं म्हणतात इथे. तो हा भाग आहे डोंगराचा. आणि तिथूनच जर आपण त्या शिवलिंगाच्या डोंगरापासून उजवीकडे जर पाहिलं तर तिथं आहे राजगड. तर हे युद्ध चालू असताना, लढाई चालू असताना महाराज तिथे होते राजगडावरती. हे पहा, हा आहे राजगड, आपल्याला इथून दिसतो. हा राजगड आहे. आणि हा राईट साईडला दिसत होता कल्याण दरवाजा होता. तर शत्रू तिथून कल्याण दरवाजावरून अगदी जवळ लवकर पाहता येत होता आणि शत्रूला मात्र हा दरवाजा लवकर दिसत नव्हता. आता हे सगळं पाहून झाल्यानंतर आम्ही जेवायला थांबलो होतो तिथेच गडावरती. अगदी पिठलं भाकरी गरम गरम, कांद्याची भजी, बटाटा भजी आणि दही आणि ताक तर इथलं अगदी फेमस आहे, सगळ्यांना माहितीच असेल. तर आम्ही खूप म्हणजे खूप पोट भरून जेवलो. अगदी घरच्यासारखं जेवण होतं आणि मेन म्हणजे झाडांच्या सावलीमध्ये ते जेवायला मिळालं. हे पहा, खूप दिवसांनी असं आपण म्हणजे आम्ही जेवलो होतो, खूप छान वाटलं. आणि त्यानंतर मग आम्ही खाली उतरल्यानंतर खडकवासल्याची जी बॅकसाईड असते, बॅकवॉटर, तिथे गेलो होतो. अगदी मनाला शांतता वाटली तिथं, खूप शांत होतं, खूप कमी गर्दी होती तिथं आणि तिथं खरंच आपलं मन अगदी रिफ्रेश होऊन जातं. तर तुम्हीसुद्धा जाऊ शकता, इथे गेला असतालच बरेच जणं. तर तिथे बराच वेळ आम्ही होतो, शांत वाटत होतं, अगदी गाड्या, लोक, असा कुठलाही आवाज नव्हता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते तुम्ही मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि तुम्हीसुद्धा गडावर जाऊन आला आहात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. सगळ्यांना बाय.